जागतिक महिला दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गडहिंग्लज नगर परिषदमार्फत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तर महिला बचत गटाचे स्टॉल देखील येथे मोठ्या प्रमाणात लागतात. आज या स्टॉलचा शुभारंभ मंत्री हसन मुश्रीफ यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. मंत्री मुश्रीफ यांनी यावेळी सर्व स्टॉलना भेट दिली, तसेच महिला दिनाच्या शुभेच्छा Kolhapur Liveच्या मार्फत दिल्या.
थांबा तुम्ही तुम्ही थांबा. ओ मनीषा ताई.
जागतिक दिनाच्या महिलांना संपूर्ण जगामध्ये फार मोठ्या प्रमाणात आज हा दिन साजरा होतोय. माझ्या मनपूर्वक सगळ्या माझ्या महिलांना शुभेच्छा.
लाड साहेब, लाडक्या बहिणींना काय गिफ्ट मिळणार आपल्याकडून?
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये द्यायचे.